ते सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळख असलेल्या जीएसबी सेवा मंडळाच्या बाप्पाचा मुखदर्शन सोहळाही पार पडलाय. यंदा जीएसबी गणपती मंडळानं तब्बल 474 कोटींचा विमा उतरवलाय. यामध्ये सोनं चांदीची दागिन्यांची सुरक्षा, स्वयंसेवक आणि पुजाऱ्यांचा वैयक्तिक अपघात विमा, आग, भूकंपासारख्या आपत्तींमधून संरक्षण आणि सार्वजनिक जबाबदारी विमा यांचा समावेश आहे. जीएसबी सेवा मंडळाचा गणेशोत्सव 27 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत असेल. यंदा दर्शनासाठी नवीन आणि सुलभ प्रणाली लागू केली. पूजा देणाऱ्यांसाठी खास उंच प्रवेशमार्ग तयार केलेत. गर्दी नियंत्रणासाठी स्वतंत्र एजन्सीची नेमणूक केली.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.